नमस्कार मित्रांनो, आज आणलंय चिकन. चिकन बघा बारीक कापलेलं नाही आहे, मोठेच पीस ठेवलेले आहेत. इकडे ना मी एक वाटी फेटलेलं दही घेतलंय. हे दही मी फेटून ठेवलं होतं. त्याच्यानंतर इकडे अद्रक, कोथिंबीर, मिरची आणि लसूण टेचून घेतलेली आहे. आज मिरचीचा वापर म्हणाल ना तर मी लाल मिरचीचा वापर केला आहे, म्हणजे सुकलेल्या मिरचीचा. इकडे घेतली आहे हळद, चवीनुसार घरगुती मसाला आणि मीठ. अगोदर आहे ना <clears throat> चिकनला ही हळद जी घेतली ती टाकून घेते. त्याच्यानंतर ही अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची मी जे टेचून घेतला आहे टेचा तो टाकून घेते. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मी जास्त बारीक केलेलं नाही आहे, जाडसर टेचलेलं आहे फक्त. आता हे आहे ना याला आपल्याला छान लावून घ्यायचं आहे. मग आपला टेचा आणि हळद तर छान लावून झालेली आहे. जे मी दही फेटून घेतलंय ते दही टाकते. दही फेटून घेताना ना मी दह्यातलं पाणी काढून घेतलं होतं. बघा हे दही टाकून झालेलं आहे. त्याच्यानंतर जो घरगुती मसाला घेतलाय तो घरगुती मसाला टाकते. चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे याला चिकनला आहे ना छान लावून घेणार आहे. बघा आता हे छान लावून झालेलं आहे. बघा आता शेवट आहे ना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचंय. जे आपण तेल जरी वापरतो तेच तेल टाकायचंय, गरम केलेलं तेल नव्हतं बघा. बघा हे छान हलवून झालेलं आहे. आता हे कमीत कमी आहे ना आपल्याला 1 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. बघा 1 तासासाठी आहे ना हे मी बाजूला ठेवून देते. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर हे जास्त वेळ ठेवलं तरी हरकत नाही. बघा हे मी आता झटपट करायचं आहे म्हणून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देते. मित्रांनो चिकन आहे ना मी फ्रीझरमध्ये 1 तासासाठी ठेवलं होतं. बघा पाणी अगदी छान भरलेलं आहे, काढून दाखवते बघा.
हे जर जास्त वेळ ठेवलं ना तर ते आणखीन छान लागतं आणि शिजतंसुद्धा पटकन. आज मी आहे ना रेसिपी गॅस तंदूरवर बनवते. माझ्याकडे असा गॅस तंदूर आहे, ह्याच्यात मी पाणी ठेवलेलं आहे बघा. गॅस चालू करून घेते आणि स्लो ठेवते अगोदर आणि ही जाळी आहे ना ही वरती ठेवते बघा. तंदूर आहे ना आपला छान तापून देते बघा, तोपर्यंत पुढची तयारी करते. इकडे बघा मी केळीचं पान घेतलेलं आहे आणि हे केळीचं पान आहे ना ह्याची शीर मी अगोदर लाटून घेते बघा. हे बघा ही शीर आहे ना अशी लाटून घेते.
मामा असं काय लाटून घेतलं?
हे याच्यासाठी लाटून घ्यायचं की आपण ज्यावेळेस रेसिपी बनवतो म्हणजे कोणताही पदार्थ बनवतो त्यावेळेस ते व्यवस्थित फोल्ड केलं जातं. आता बघा हे छान फोल्ड होईल. मित्रांनो साहित्य म्हणाल ना तर आता आपण केळीचं पान आणि फक्त मी दोरा वापरतीये. तर आता हे केळीचं पान आहे ना मी अगोदर कट करून घेते. बघा केळीचं पान फार नाजूक असतं आणि पटकन कापलं जातं. मी एका पानाचे आहे ना चार चार भाग करून घेतलेले आहेत बघा. चिकन बघा आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे. जर पाहिजे असेल ना तर थोडीशी कोथिंबीर वरून चिरून टाकायची आहे. बघा कोथिंबीर घेतली आहे मी आणि कोथिंबीर आहे ना दांडांसह घेतलेली आहे आणि आता ही बारीक कापून घेते आहे. बघा मी कोथिंबीर कापून घेतली आहे ना ती कोथिंबीर फक्त याच्यामध्ये टाकते आहे. आणि आता हे छान असं फिरून घेऊया म्हणजे सगळ्याला ती मिक्स होईल. बघा तुमच्याकडे जर तंदूर नसेल तर आपण पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतो ही रेसिपी. बघा आपली कोथिंबीर छान लावून झालेली आहे. मी आहे ना जे चार भाग करून घेतले होते ना त्याच्यातून सुद्धा हे भाग कट करते. बघा मी म्हटलं होतं मी चिकनचे मोठे मोठे तुकडे ठेवलेले आहेत. तर आता हे आहे ना आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे.
बघा हे छान बंद झालंय. दोऱ्याने आहे ना बांधून घेते. अगदी व्यवस्थित आपल्याला हे बांधून घ्यायचंय, जेणेकरून आतलं सारण आहे ना ते बाहेर पण नाही आलं पाहिजे. कट करून घेते. बघा हे असं एक तयार झाली पोटली, दुसरी तयार करते. मग आपला तंदूर तापतोय ना तोपर्यंत मी सगळ्या हे पोटली बांधून घेते. या दोन पोटली तर छान बांधून झालेले आहेत. मग आता मी हे सगळे अगोदर बांधून घेते आणि मग एकदम तुम्हाला दाखवते. मित्रांनो बघा आपली पोटली आहे ना, म्हणजे पुड्या आहेत ना त्या बांधून झालेल्या आहेत केळीच्या पानामध्ये आणि आपला तंदूरसुद्धा जबरदस्त तयार झालेला आहे. चला आता आपण तंदूरकडे वळूया. ही रेसिपी आहे ना विदाऊट तेलामध्ये बनवणार आहे. अगोदर आपण ज्यावेळेस मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्यावेळेस मी तेल टाकलं होतं. तर आता बघा तंदूर किती छान तापलाय, तुम्हाला आवाज आलाच असेल. बघा आहे ना आपल्याला फक्त हलक्या हाताने हलवत जायचंय, थोडं थोडं फिरवत जायचंय. एका मिनिटात ठेवलेला पीस बघा. आपल्याला आहे ना पूर्ण एक बाजू छान शेकून घ्यायची आहे. गॅस अजिबात बारीक करायचा नाहीये. आपल्याला जर असं वाटत असेल गॅस बारीक करण्याची गरज आहे तर गॅस बारीक करायचा. बघा आता आपण आहे ना पलटी करून घेऊया, कारण आतलं चिकन दोन्ही बाजूनी छान शेकलं पाहिजे.
बघा मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाहीये. चिकनला जे पाणी सुटतं तेच पाण्यावरती हे शिजणार आहे छान. मित्रांनो बघा दोन्ही साईडनी आपले चिकन छान भाजून झालेलं आहे. अगदी खमंग सुगंध सुटलेला आहे. मित्रांनो आपलं चिकन बघा छान तंदूर झालेलं आहे. गॅस बंद करते. बघा सगळ्या बाजूनी अगदी छान स्मोक सुद्धा आता यायला लागलाय. गॅस बंद करते आणि काढून घेते. मग आता आपण हे एक एक काढून घेऊया. बघा मी ह्यांना पोटली म्हणते, तुम्ही काय नाव देऊ शकता, तुम्ही नाव द्या. एक पीस आहे ना तुम्हाला सोडून दाखवते, गरम आहे तरी पण दाखवते. तंदूरवर केल्यामुळे बघा दोरा सुद्धा पूर्ण हे झालेला आहे. चिकन बघा आपलं, चिकन बघा आपलं किती छान तयार झालंय. गरम आहे, तोडून दाखवते. हड्डीचा सुद्धा याच्यामध्ये भाग आहे. हा हड्डीचा भाग आहे बघा, तो सुद्धा बघा किती प्रचंड मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल. बघा हा हड्डीचा भाग ओपन केला होता मी. दुसरा एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा आपलं चिकन किती छान तयार झालेलं आहे. चिकनला बघा मसाल्याचं पाणीसुद्धा किती छान तयार झालं होतं आणि त्याच्यातच ते चिकन छान फ्रायसुद्धा झालं. मित्रांनो केळीच्या पानामध्ये तंदूर बनवलेलं हे चिकन, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.